नमस्कार मित्रांनो, NEW TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत. सध्या आपल्याला माहिती आहे की सरकारी योजनेचे जे पैसे असतात, सरकारी योजनांचे कोणतेही योजना घ्या तुम्ही, कुठल्याही योजनेचे पैसे हे सध्या आधार सीडिंगने आपल्या बँक अकाउंटमध्ये येत असतात. त्याला DBT पण म्हणतात, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. तर बऱ्याच जणांना माहीत नसतं की आपले 2-3 बँक अकाउंट असतील आणि नेमके पैसे आपले कोणत्या बँक अकाउंटला येणार आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की आपलं आधार सीडिंग किंवा आधार मॅपिंग पण म्हणतात त्याला, तर ते कुठल्या बँक अकाउंटला आधार सीडिंग आहे आणि आपले पैसे शासकीय योजनेचे कोणत्या बँक अकाउंटला जातात हे अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण चेक करू शकतो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आणि तिथं सर्च करायचं आहे UIDAI, एवढंच टाकायचं आणि सर्च करायचं. इथं 1 नंबरला वेबसाईट आली बघा, uidai.gov.in, त्याच्यावरती क्लिक करायचं. इथं भाषा सिलेक्ट करायची. ह्या पेजवर आपण याल, थोडं स्क्रोल करायचं आणि खाली बघा आधार सर्व्हिसेस नाव दिसतंय तुम्हाला. आधार सर्व्हिसेस या नावावरती क्लिक करायचं. या नावावरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दाखवेल. थोडंसं खाली घ्यायचं. इथे तुम्हाला दिसतंय बघा Aadhaar linking status. Aadhaar linking स्टेटसच्या खाली बँक सीडिंग स्टेटस, जे बँक सीडिंग स्टेटस नाव दिसतंय त्याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. त्याच्यावर टिक केल्यानंतर असं एक पॉपअप येईल, त्याला इथून कट करायचं. गुणिलेचं चिन्ह दिसतंय इथं आणि थोडंसं वर घ्यायचं ह्याला. वर घेतल्यानंतर इथं बघा, तुम्ही इथं बघू शकतात bank seeding status, bank seeding status याच्यावरच आपल्याला टिक करायचं आहे. इथं टिक केल्यानंतर इथं तुमचा आधार नंबर टाईप करून घ्यायचा आहे. चला मी माझा आधार नंबर टाकून घेतो. आधार नंबर टाईप करून घेतला आहे. त्याच्या खाली इंटर कॅपचा दिसतंय बघा, तिथं कॅपचा बरोबर टाकून घ्यायचं, जसं आहे तसं सेम.
हे टाकल्यानंतर log in with OTP दिसते, त्याच्यावर टिक करायचं. म्हणजे आपल्या मोबाईलवर आधारला जो नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईलवर आपल्याला OTP येते. हे बघा, OTP आला. मी टाकून घेतो OTP. आणि लॉग इन करायचं. असं परत एकदा येईल पॉपअप, त्याला कट करायचं. इथं बघा, आता उजव्या साईडला कोपऱ्यात मी माझा आधार नंबर टाकून OTP टाकून लॉग इन केल्यामुळं उजव्या साईडच्या कोपऱ्यामध्ये माझा आधारला जो फोटो आहे तो दिसत आहे छोटासा. ह्याला थोडं वर घ्यायचं परत आणि परत मगाशी जसं बँक सीडिंग स्टेटस दिसत होतं तसंच सेम नाव अजून पण येत आहे, बँक सीडिंग स्टेटस. त्याच्यावरती क्लिक करायचं. हे बघा, ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर असं दाखवतं आहे. इथं आधार नंबर शेवटचे 4 डिजिट दाखवत आहे. त्याच्याखाली बँक नेम, म्हणजे ज्या बँकेत तुमचं ॲक्टिव्ह आहे आधार सीडिंग त्या बँकेचं नाव दाखवतं आहे. खाली बँक सीडिंग स्टेटस हे खूप महत्त्वाचं आहे. ते ग्रीन कलरमध्ये ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला पैसे येतात शासकीय योजनेचे. तर अशा पद्धतीनं 2 ते 3 मिनटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेमध्ये लिंक आहे ते तुम्ही चेक करू शकतात. आणि इथं जर ॲक्टिव्हच्या ठिकाणी जर इनॲक्टिव्ह असेल तर ते ॲक्टिव्ह करून घ्यायचं. बँकेमध्ये एक फॉर्म भेटतो आधार सीडिंगचा, तो फॉर्म भरून दिल्यानंतर तुमचं ॲक्टिव्ह होतं. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं घर बसल्या चेक करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.